चांडोली बुद्रुक येथील गावकारभारी जी चांडोली गाव आहे त्या गावाच्या जडणघडणीत ज्यांचा मोठा वाटा आहे ते प्रभाकर थोरात यांचे आज दुपारी एकलहरे तालुका आंबेगाव येथे अपघाती निधन झाले. ज्या ट्रकने अपघात केला तो ट्रक समोर दिसतोय आता आपल्या. तर प्रभाकर थोरात हे वेताळमाळ्यातले राहणारे चांडोली आणि ते एकलहरे येथे आले होते आणि ते पायी पायी चालले होते. समोरून पायी जात असताना जो मालट्रक आहे हा पुणे बाजूकडून नाशिक बाजूकडे चालला होता आणि मालट्रकने समोर प्रभाकर थोरात चालत असतानाच धडक दिली आणि ते पडले. त्यामध्ये ते फ्रॅक्चर झाले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर या संदर्भात मंचर पोलीस ठाण्याने ट्रक चालक संतोष कंसे याला ताब्यात घेतलेला आहे. मुळात ही घटना जी घडली ते रुद्र हॉटेल एकलहरे पुणे नाशिक रस्त्यावर ते जो हमरस्ता आहे तिथं डिव्हायडर नाही आणि जो स्पीड ब्रेकर आहे तो सुद्धा तुटलेला आहे आणि ते अपघाताचं स्थळ बनलेलं आहे. अनेक वेळा ग्रामस्थांची मागणी आहे का तिथं स्पीड ब्रेकर आणि डिव्हायडर असला पाहिजे, परंतु प्रशासन मात्र लक्ष देत नाही. या संदर्भात अनेक घटना घडूनही प्रशासन लक्ष देत नसल्याने ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. जे प्रभाकर थोरात वारलेत त्यांच्या मागे पत्नी, दोन मुले, एक मुलगी असा परिवार आहे आणि त्या माध्यमातून प्रभाकर थोरात यांनी गावकारभारी म्हणून यात्रा आसन गावच्या विकासात त्यांचे मोठे योगदान आहे आणि त्यांच्या मृत्यूमुळे चांडोली गावावर शोककळा पसरली आहे. तर या संदर्भात संदीप थोरात आणि प्रवीण थोरात पाटील यांनी आपल्या तीव्र प्रतिक्रिया अपघातासंदर्भात दिल्या आहेत, त्या आता आपण पाहूया.
कळंब बायपास इंदिरा हॉटेलजवळ चांडोली बुद्रुक गावातील वेताळमाळा येथील श्री प्रभाकर काशीनाथ थोरात यांचा ट्रकने उडवल्यामुळे अपघाती मृत्यू झाला. त्या ठिकाणी कळंबला जाता येताना आमच्या वेताळमाळ्यातील ग्रामस्थांना नेहमी रस्ता बायपास क्रॉस करून कळंबला जावे लागते. आमची वेताळमाळ्यातील लोकांचे सर्व कामं ही कळंब या ठिकाणी असतात, त्यामुळे नेहमी जाणे असते. कळंब इंदिरा हॉटेलसमोर त्या ठिकाणी डिव्हायडर काढलेला आहे, परंतु जे गतिरोधक असतात गतिरोधक नाही आहेत. एका बाजूने गतिरोधक आहेत, एका बाजूने गतिरोधक नाही आहेत, तरी त्या ठिकाणी गतिरोधक टाकण्याची आमची ग्रामस्थांची विनंती आहे.
बोला सर.
यानंतर ह्या गतिरोधक नसल्यामुळे जे आमच्या चांडोली गावातील जे नागरिक, आमचा वेताळमाळा अगदी कळंबला लागूनच आहे, तर ते काही काही ज्येष्ठ नागरिक हे आपले पायी कळंबला ये जा करतात. काही अनावधानाने एखाद्या ट्रकमुळं असेल किंवा एखाद्या रस्त्यावरील वाहनामुळं असेल तर तिथं वारंवार अनेक अपघात झालेले आहेत छोटे मोठे. तर त्याच्यामध्ये 2-3 व्यक्ती इथून मागच्या कालावधीत पण दगावलेले आहेत. आज आमच्या गावातील प्रभाकर काशीनाथ थोरात हे व्यक्ती रस्ता क्रॉस करत असताना दगावलेली आहे. मी प्रशासनाला आमच्या चांडोली बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो की आपण तिथे दोन्ही बाजूनी गतिरोधक टाकावे, अन्यथा आमच्या चांडोली ग्रामस्थांच्या वतीने आंदोलन करण्यात येईल रस्त्यावर, अशी मी इशारा देतो.
प्रशासनाला